सीओन बरोबर ही सीओन ही विनंती केली आहे की दोन दिवस एक दिवस दिल्ली आणि एक दिवस पक्षाचा वर्धापन दिन आहे त्याच्यामुळे दोन दिवस ही नाहीये अकरा तारखेला पुन्हा येऊन सीओन बरोबर बसून आपल्याला मार्ग काढता येईल पण दोन्ही बाजूनी म्हणजे सरकारनी पण आणि ह्या सगळ्या कष्ट करणाऱ्यांनीही समंजसपणे दोघांनी मिळून मार्ग काढावा अशी विनंती दोन्ही व्यक्तींना केलेली आहे म्हणजे ह्यांची अध्यक्षा आहेत त्यांना पण आणि सरकारला पण बघूया काय की आपण रोड असेल आणि इतर रस्त्याला आपण अशी शॉपिंग सेंटर केले त्या काय होतून चर्चेतूनच मार्ग निघेल आणि जसा हॉकर झोन्स गेलेले आहेत तर झोनचं अॅक्विजिशन अजून बारामतीत झालेलं नाही असं सीओ मला आता म्हणाले त्याच्यामुळे त्याचं अॅक्विजिशन जर व्हायचं असेल तर ता ते तातडीने करावं आणि त्यांना त्या हॉकर झोन मध्ये जो काही नियम कायदा आहे देशाचा त्याप्रमाणे त्यांना ती संधी मिळावी त्यामुळे मला ते एक प्रोसेस एक आठ दहा दिवसात हे प्रोसेस पूर्ण करायला मला वाटतं काही अडचण नाही आठ दहा दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस जो वर्षी मला पाऊस तो साधारणतः मला वाटत आहे की बारामती इंदापूरचा काही भाग आणि दौंडचा काही भाग सगळ्यात जास्त नुकसान आणि पाऊस हा बारामतीत झाला त्याच्यानंतर एक इंदापूरचा एक पट्टा आहे त्याचाच झाला आणि मग दौंड तीन भागांमध्ये आणि थोडंफार मुळशी काही भागांमध्ये तर आहे प्रचंड नुकसान झालेलं आहे त्याच्यानंतर पंचनामे ही करायला सरकारनेही सांगितले होते आणि इथे कलेक्टर दोन दिवस राहिलाही होते बारामती कारण का मी परदेशात असले तरी सकाळी आणि संध्याकाळी माझी कलेक्टरांशी बोलणं व्हायचं स्वतःच दोन दिवस इथे राहिला होते त्याच्यामुळे प्रशासन आणि सगळे स्थानिक मतदार बारामती आणि इंदापूर त्या तिन्हीचे आमदार आणि मुळशीचे आमदार या सगळे फील्डवर प्रशासन पक्षाचे सगळेच पदाधिकारी कारण का हा काय राजकारण करायची वेळ नसते की सगळ्याच पक्षाचे सगळेच पदाधिकारी फील्डवर उतरून हे प्रत्येक ज्याला जमेल प्रयत्न करत होते याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सरकारने या सगळ्या भागातल्या लोकांना सरसकट माफ कर्जमाफी करावी जिथे ज्या लोकांचं मोठं नुकसान झालं असेल त्यांना पुन्हा आयुष्य सुरू करण्यासाठी आर्थिक मदत करावी अशी आम्ही मागणी आधीही केलेली आणि आधी तुमच्या माध्यमातून करतो इलेक्शन मध्ये आपण कि प्रत्येक इलेक्शन आम्ही आता माळेगाव संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेलं आहे माहिती बरोबर होते त्यांनी वेगळा पॅनल तयार केलेला आहे आपल्या पक्षाची काय भूमिका आमची पाच वाजता आज मीटिंग आहे आणि आम्ही हे माळेगाव असेल किंवा हे कुठलेही आहे ह्या सारखाच इलेक्शन असेल त्याच्यात आम्हाला राजकारण आणायची इच्छा नाही जे शेतकऱ्यांच्या हिताचं असेल तोच निर्णय आम्ही घेऊ आधीही घेत आलोय आजही घेऊ आणि उद्याही घेऊ त्याच्यामुळे जे शेतकऱ्यांच्या हिताच त्या सभासदांच्या हिताचा असेल तोच निर्णय आम्ही घेऊ हा पक्ष म्हणून आम्ही कधीच लढलो नाही आणि कधी लढणारही नाही हा शेतकऱ्या केंद्र बिंदू ठेवतो त्याच्यामुळे आज पाच वाजता त्याची मिटिंग आहे आदरणीय पवार साहेब स्वतः बारामतीत येणार आहेत काही कार्यकर्त्यांच्या सहकार्यांच्या शेतकऱ्यांची का जी काही भूमिका असेल जी मागणी असेल ती ते ऐकून घेणार आहेत त्याच्यानंतर निर्णय होईल पवार चित्रिया पवारांचा माहिती नाही मला कोण कोण कुठे कुठे आहे त्यांच्या ऑफिसला माहिती असेल कोण कुठे मी स्वतः आता चालले इंदापूरला इंदापूर करून मी दौंड जाणार आणि दौंड करून मी रात्री दिल्लीला जाणार कारण का उद्या इन्कम टॅक्सची जी सिलेक्ट कमिटी आहे त्याची महत्वाची मीटिंग आहे क्लॉज बाय क्लॉज त्याचं डिस्कशन सुरू झाले म्हणजे उद्यापासून होईल त्याच्यामुळे उद्यापासून इन्कम टॅक्सच्या सगळ्या महत्वाच्या मीटिंग मिटिंग जुलैच्या आधी आम्हाला बिल फायनल करायचं आणि बिल फायनल करत असताना बिल कमिटीतले पाच लोक आम्ही या ऑपरेशन भूस्टाच भु, आपलं ऑपरेशन सिंदूरचं ऑपरेशन सिंदूरच्या या कमिटीज मध्ये होतो आणि त्यातून त्यातले तीन आम्ही अध्यक्ष होतो या कमिटीचे त्याच्यामुळे गेले दहा बारा दिवस आम्ही या इन्कम टॅक्सच्या सिलेक्ट कमिटीला वेळ देऊ शकलेलं नाहीये या ऑपरेशन सिंदूरमुळे त्यामुळे पुढचे काही दिवस आम्हाला बिल एक जुलैच्या आधी फायनल करायचंय करून फायनान्स फायनान्स डिपार्टमेंटला पाठवायचं आहे हो केंद्र पुढचे काही दिवस आम्हाला या फायनान्स कमिटीच्या इन्कम टॅक्स नवीन दिलंय त्याच्यासाठी खूप वेळ द्यावा लागेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार असं चर्चा सुरू आहे तुमची नेते काय भूमिका आहे हा काय माझा निर्णय नाहीये की मी कुठे जाणार आहे मी आता इंदापूरला जाणार आधी का तोंडला हा पक्षाचा निर्णय आहे आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीमध्ये आणि त्यातून तुम्हाला पवार साहेबांच्या कामाची पद्धत तुम्ही सहा दशक म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या जन्माच्या आधीपासून सगळ्यांनी पाहिलेली आहे की पवार साहेब जो काही निर्णय घेतात किंवा जे काही मार्गदर्शन करतात ते लोकशाही पद्धतीनेच होत त्याच्यामुळे जो काही निर्णय पक्षाचा असेल तो त्या शेवटच्या कार्यकर्त्याला कॉन्फिडन्स मध्ये घेऊनच त्याच्या मनात जो तोच निर्णय पक्ष घेईल युनिलॅटरली आम्ही कुठलाही निर्णय आजपर्यंत घेतला नाही आणि घेणारी नाही एकतर मी तेरा दिवस ऑपरेशन सिंदूर मध्येच होते त्याच्यानंतर आल्यावर लगेच आम्हाला जयशंकरजींनी डिब्रीफिंगसाठी बोलवलं त्याच्यामुळे मी कालच मतदारसंघात चौदा दिवसांनी थोडा चौदा दिवसाचा गॅप कधी झालेलाच नाही पण या ऑपरेशन सिंदूर हा आज चौदा दिवसाचा गॅप झालाय काल मी भोर आणि वेल्ला आणि मुशीच्या भागामध्ये पाण्याची काय परिस्थिती आहे किंवा काय नुकसान झाले ते करून आज बारामती आले त्यामुळे दोन तीन दिवस माझ्या लोकसभा मतदारसंघाकडून परत मी उद्या दिल्लीलाच आले त्यामुळे एकदा मी परत आल्यावर सगळ्यांशी जेव्हा चर्चा होईल कार्यकर्त्यांना भेटतील तेव्हाच खर तर त्यांच्या मनात काय आहे मला कळत राहुल राहुल गांधींनी पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकी संदर्भात टीका केली आपलं काय नाही त्यांनी जे कालचं आर्टिकल लिहिलं त्याच्याबद्दल त्या आर्टिकलच्या आधी एक महिन्या म्हणजे रिझल्टच्या नंतर त्यांनी हे पत्र इलेक्शन कमिशनलाही दिलेलं आहे इलेक्शन कमिशन कडून काँग्रेस पक्षाला अजून काही उत्तर का आलेलं नाही त्याच्यानंतर मी देवेंद्रजींचंही आजचं आर्टिकल पाहिलं की त्यांची भूमिका आहे त्यांची भावना आहे मग एका सशक्त लोकशाहीमध्ये म्हणजे राहुल गांधींनाही मत मांडण्याचा अधिकार आहे आणि देवेंद्रजीनाही आहे दोघांनी त्यांची त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि इलेक्शन कमिशन ते जी फायनल अथॉरिटी आहे त्याला जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्या उत्तराच्या अपेक्षेत राहुलजी आहेत आणि महाविकास आघाडी राहुल गांधींनी जी भूमिका मांडली तुम्ही या संदर्भात जे वक्तव्य केलंय यावरती राधाकृष्ण विखे पाटलांनी तुमच्यावरती टीका केली राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात की सुप्रिया सुळेंना स्वतःचं मत नाही त्यामुळे आता लोकांचा देखील त्यांच्यावरती विश्वास राहिलेला आहे आणि त्यांच्या बोललेला माझ्या दुसऱ्या ते माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आणि माझ्यावर झालेल्या संस्कारांमध्ये वयाच्या मोठ्या माणसाबद्दल योग्य अयोग्य कधीच काय बोलायचं भंडाऱ्यात काही पावसामुळे नुकसान झालंय सात दिवस उलटले अध्याकाळी पंचनामे झाले ना शेतकऱ्यांकडून आक्रोश व्यक्त हो आता पंचनामे झाले नाही कुठले पंचनामे भंडारा भंडारा गोंदिया भांडार भंडाऱ्याला झाले नसतील तर मी आता त्यांच्या वाटते मला भंडाऱ्याला अजून झालेले नाही पण झाले नसतील तर मी तातडीने विनंती करेन की भंडाऱ्याला लगेच आपण जेलवारी करणार आहे असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय कारण गेल्या दोन दिवसापूर्वी मी टी नदीच्या घोटाळ्या प्रकरणी डीडोमोडीच्या घरी डिलीची छापेमारी झाली प्रकरणावरून आदित्य ठाकरे कनेक्शन त्यावरती जोडलं जात आहे आणि पावसाळ्यात नितेश राणे यांनी केलं नाही महिने नाही वर्ष मी जर दोन महिन्यांनी हिंजवडीची मीटिंग घेते आणि अनेक वेळा तुम्ही माझा जर थ्रेड बघितलाय तर तुमच्या लक्षात येईल की हिंजवडीला तातडीने आर आरडीए आणि एमआयडीसी आय मी लक्ष घालून तिथे जे मल्टी प्रॉम तिथे डेव्हलपमेंट चालली आहे तर ती अयोग्य आहे तुम्ही सायंटिफिकली डेव्हलपमेंट करा आमचा विकासाला विरोध नाही विकास झालाच पाहिजे पण तो सायंटिफिकली झाला आणि त्याच्यामुळे जेव्हा हे नाले साफ होत नाही नाल्यांवर न ना विचार न करता रक्ते बांधतात ना आता फ्लडिंग आणि ह्याच्यावर मी अनेक वर्ष माझी लढाई चालली आहे या सरकार बरोबर आणि प्रशासनाबरोबर कारण का प्रशासनाशी लढाई चालली कारण का इलेक्शनच झालं नाहीये ना नगरसेवक जागेवर आहे ना कोणी न्याय कुणाला मागायचा नाही दुर्दैव आहे की एवढा सुंदर हिंजवडीचं पार्क हे आदरणीय पवार साहेबांचं एक विजन होत तिथे सहा लाख लोक डायरेक्टली इनडायरेक्टली आज काम करतात इतक्या वर्षात कधी झालं का कधीच झालं आता हे गेल्या दोन एक वर्षामध्ये ज्या वेगाने तिथे कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने नॉन सायंटिफिक मध्ये डेव्हलपमेंट चालली त्याचा आम्ही विरोध नेहमी पुढे दोन्ही बंधू एकत्र आले ठाकरे एकनाथ शिंदे या दोन्ही गटाचे गजान लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचं आणि त्याला जे करायचं त्याचा अधिकार अधिकाऱ्याकडून होत असल्याचा आरोप पालिकेच्या महिला अधिकाऱ्यांनी केलाय त्यांनी महिला आयोगाकडे देखील दाद मागितली मात्र महिला आयोगाकडून नाही आधीच्या मला जो काल वर्तमानपत्राची बातमी सांगते मी वर्तमानपत्रात असं लिहून आलेलं आहे आणि चॅनल वाल्याने मी काल पुण्यात लिहून लागले ती बातमी एकच आहे की अनेक महिने ही महिला पीडित आहे कंप्लेंट करत होती त्याचा कोणीही ऐकलेलं नाही आणि त्यानंतर आता जे नवीन पीएमसी कमिशनर आलेले आहेत त्यांच्याकडे तिने दाद मागितली आणि तिला लगेच तातडीने न्याय मिळाला आणि आता तिची केस ही पुढे तिला न्याय देण्यासाठी ती लॉस झालेली आहे त्यामुळे हा चांगला निर्णय माझी विनंती आहे महिलांच्या व जेव्हा असा कुठलाही चुकीचा तिच्यावर होत तिला न्याय मिळाला पाहिजे हा देश मनमानी चालत नाही हा जे घेतलेले निर्णय आहेत आणि संविधानाने चालतोय दुर्दैव आहे की एका महिलेला व पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन मध्ये न्याय मिळाला नाही उशी राखा होईना आता मिळायला सुरुवात झाली आहे अकोला म्युनिसिपल कमिशनरचे मी जाहीर आभार मानतो लक्ष्मण आते सातत्याने पवार कुटुंबांवरती टीका करतायत काल देखील त्यांनी म्हटले की पवार कुटुंब हे दरोडेखोर आहे मात्र त्यांनी जे आरोप केले त्यामध्ये त्यांनी असा अधिकार उल्लेख केला की के तारखेला एकोणीसशे कोटी दिले जातात तर महाज्योतीला एकशे दहा कोटी दे त्यातील देखील साठ कोटी फक्त अर्थमंत्र्यांकडून दिले गेले असा दुधा होता तर त्याने का केला जातो मला असं वाटतं की आहे माझ्या ऐकण्यात म्हणजे मी तर एकदम स्टेटमेंट ऐकलेलं नाही पण त्याची जरूर माहिती घेऊन महाराष्ट्र सरकारकडून माहिती घेत आहे काय पोझिशन अमोल मिटकरीने असं म्हटलंय की पांढरदा एकत्र येत कुठले भाऊ बहीण अजित पवार अजित पवार आणि मी बहीण भाव जन्मापासून आहोत म्हणून एकत्र येईल म्हणून एकत्र येते अमोल मिटकरींची जी इच्छा आहे त्याच्याबद्दल त्यांच्या शुभेच्छांबद्दल आता शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलेलं आहे की दाट्या बहिणीला निधी दिल्यामुळं कुठल्या पक्षाचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड हे दाट्या बहिणीला निधी दिल्यामुळं कुठल्या सेनेत येते कुठल्या सेने असं ते स्वतःच म्हणतायत सत्तेमध्ये आलेलेच लोक असं बोलत आहेत काय बोलले है। दे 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 का नितेश राणेच वक्तव्य करतात काल देखील त्यांनी सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचाच मुख्यमंत्री बघलाय असं वक्तव्य धाराश्रीमधल्या कार्यकर्त्यां मेळ्यांमध्ये बोललं गेलं होतं माझ्या वाचनात आलेलं नाही